महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पवार साहेब आप आगे बढ़ो.
शोषितांचा, वंचितांचा, दीनदुबळ्यांचा आधार तू, महिला भगिनींच्या धोरणांचा जनक तू, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांचा जाणकार तू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा पाईक तू, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारस तू, महाराष्ट्राचा अभिमान तू, महाराष्ट्राचा स्वाभिमान तू, क्रीडा, शेती, सहकार, शिक्षण, उद्योग, प्रगतीचा ध्यास तू, महाराष्ट्राचा बुलंद आवाज तू, महाराष्ट्राचा बुलंद आवाज तू. नमस्कार मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 80च्या स्ट्राईक रेटनं घवघवीत यश संपादन केलं. 10 जागा लढवून त्यापैकी 8 जागा त्यांनी निवडून आणल्या. ज्या पवार साहेबांचं राजकारण संपवण्याचा विडा भारतीय जनता पक्षानं उचललेला होता, त्या भारतीय जनता पक्षाला पवार साहेबांनी आपल्या चाणक्य नीतीनं चपराक दिली आणि महाराष्ट्रात अजून तरी दुसरा कुणीही चाणक्य नाही हे आपल्या कौशल्यानं, आपल्या कृतीनं सिद्ध केलं. मित्रांनो, याही वयात पवार साहेबांनी प्रचाराचा झंझावात त्या ठिकाणी निर्माण केला आणि यश खेचून आणलं. पण हे यश खेचल्यानंतर पवारसाहेब थांबले नाहीत. ते निघाले मतदारांच्या भेटीसाठी, ते निघाले कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी, ते निघाले शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांचं दुःख जाणून घेण्यासाठी.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पवार साहेब आप आगे बढ़ो.
खूप वर्षाने आला साहेब तुम्ही. लवकर या साहेब इकडे परत.